मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, सध्या उद्धव ठाकरेंच्या पक्षातील सगळ्याच नेत्यांची चांगलीच कोंडी झालेली आहे आणि इतक्या अडचणीत हे लोक सापडले आहेत की यांना कळत नाहीये की जावं तर जावं कुठं. कारण एका बाजूला यांचे शिवसेना प्रमुख जे स्वतःला म्हणवतात Uddhav Thackeray, त्यांना पक्ष चालवायचा नाहीये अशा प्रकारचं दिसतंय. कारण ज्याला जायचं आहे त्यांनी जा, कोणालाही मी अडवणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य तोच पक्षप्रमुख करू शकतो जो स्वतःला त्या पक्षाचा एकमेव नेता मानतो आणि माझ्याशिवाय कोणच नाही अशा प्रकारचं घमंड ज्या व्यक्तीला होतं ना, तोच असं वक्तव्य देतो. आणि त्यामुळं जे 20 आमदार आहेत आणि थोडे बहुत जे खासदार आहेत त्यांना शिंदेच्या गटात हे लवकर जायचंय, एका पायावर ते लोक तयार आहेत, फक्त त्यांना वाट आहे ती एक मॅजिक नंबरची. कारण कोर्टाच्या पायऱ्या झिजवायच्या नसतील आणि इलेक्शन कमिशनचा कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप नको असेल तर आमदारांचा आकडा जर बघितला तर 20 पैकी 2/3 म्हणजे 13 ते 14 आमदारांचा एक गट तयार झाला की आम्ही शिंदेच्या गटात जायला मोकळे अशा प्रकारची तयारी त्यांची सुरू आहे. आणि या सगळ्याच नेत्यांमध्ये सगळ्यात जास्त कोंडी जर Uddhav Thackeray यांच्या पक्षातील एका नेत्याची झाली असेल तर ते स्वतः Ambadas Danve आहेत. आता विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान ज्या प्रकारे त्यांच्या अंगात एक कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास संचारला होता, ज्या प्रकारे ते समोर येऊन म्हणत होते की आम्हीच निवडणुका जिंकणार आहोत, महाविकास आघाडीचंच सरकार येणार आणि आमचे मुख्यमंत्री हे स्वतः उद्धव ठाकरेच असतील असं ठणकावून सांगणारे Ambadas Danve आज पक्षाला कधी सोडतील हे सांगता येत नाहीये. कारण Vidhan परिषदेतलं विरोधी नेता पद जे सध्या अंबादास दानवेंकडे आहे ते लवकरच Congress हे हिसकावून घेणार आहे. कारण सध्या जर आकडेवारी आपण बघितली तर सगळ्यात जास्त आमदार म्हणजे विरोधी पक्षांमध्ये Congress कडे आहे. कारण अखंड Shiv Sena जोपर्यंत होती तेव्हा शिवसेनेकडं 9 आमदार होते, तेव्हा Congress कडं 8 होते आणि दुसऱ्या बाजूला सगळ्यात जास्त आमदार BJPचे होतेच, पण त्यानुसार विरोधी नेतेपद हे शिवसेनेकडं होतं, अखंड शिवसेनेकडं होतं आणि त्यात Ambadas Danve हे विरोधी नेता होते. पण आता Shiv Sena दुभागल्यानंतर त्यामधले 9 मधले 4 आमदार हे शिंदेकडे गेल्यानंतर उद्धव ठाकरेंकडे फक्त आणि फक्त 5 आमदार शिल्लक आहेत आणि त्या आकडेवारीनुसार Congress कडे सगळ्यात जास्त आमदार म्हणजे 8 आमदार आहेत. आणि त्यानुसार जे Uddhav Thackeray विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान जागा वाटप जेव्हा सुरू होतं तेव्हा Congress ला एक जागा सुद्धा देण्यासाठी तयार नव्हते. एकेका जागावर ज्या प्रकारे Uddhav Thackeray, संजय राऊत आणि Ambadas Danve सुद्धा जे भांडण करत होते आणि ती जागा, एखादी जागा पकडा, ती जागा आमचीच आहे, आम्हीच तिथे उमेदवारी लढवणार, निवडणूक लढवणार अशा प्रकारचा निर्धार आणि निश्चय करणारे हे तिघं नेते आज एक आमदार सुद्धा विधान परिषदेत निवडून आणू शकत नाहीत. आकडेवारी नाहीये. सध्या एकूण आमदारांची संख्या 75 एवढी आहे. त्यातल्या जवळजवळ 33 जागा या रिक्त आहेत आणि या सगळ्याच रिक्त जागांवर भाजप म्हणजे महायुतीचे आमदारच निवडून येणार आहेत, कारण सगळीच आकडेवारी ही महायुतीकडे आहे. एक आमदार निवडून आणण्यास सुद्धा या आघाडीला मारामारी होणार आहे, मुश्किल आहे, अवघड आहे. एक सुद्धा आमदार यांचा निवडून येणार नाहीये. जर मतं विभागली म्हणजे शिवसेनेचा उमेदवार जर उभा केला तर Congress ने जर विचार केला की यांना का निवडून द्यायचं आणि मतं जर विभागली, ती BJPकडे गेली, दुसऱ्या उमेदवाराला गेली, तर यांचा एक उमेदवार सुद्धा विधान परिषदेवर सध्या निवडून येताना दिसत नाहीये. त्यामुळे 33 जागांपैकी एकही जागा ही उद्धव ठाकरेंकडे येणार नाहीये. त्यामुळे ज्या 5 जागा त्यांच्याकडे आहेत त्याच 5 जागा, ते तेवढेच 5 आमदार हे उद्धव ठाकरेंचे राहणार आहेत. आणि त्या आकडेवारीनुसार जर पाहिलं तर Congress लवकरच विधान परिषदेमधलं विरोधी नेतेपद हे स्वतः घेण्यासाठी प्रयत्न करणार आणि उद्धव ठाकरेंना सरळ सरळ सांगणार आहे की विधानसभेत ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की तुमच्याकडे 20 आमदार आहे आणि तुम्ही जर म्हणताय की आमच्याकडे 20 आमदार आहेत तर आम्हालाच विरोधी नेतेपद भेटलं पाहिजे, जे की BJPने भीक दिलं तर भेटणार, ती वेगळी गोष्ट आहे. पण जर BJPने दिलंच तर त्यातही ते उद्धव ठाकरेंनाच पाहिजे, हे उद्धव ठाकरेंनी घोषणा करून टाकलेली. त्यामुळे जर विधानसभेत सगळ्यात जास्त आमदार तुमचे म्हणून तुमचं विरोधी नेतेपद जर असा फॉर्म्युला असेल तर विधान परिषदेत सुद्धा आमचे जास्त आमदार म्हणून Congress लाच विरोधी नेतेपद हे भेटलं पाहिजे, अशा प्रकारची घोषणा Congress सुद्धा लवकरच करणार, हे तुम्ही पाहून घ्या, हे तुम्हाला दिसेल. आणि त्यामुळं Ambadas Danve जे इतके वर्ष झाले मिरवत होते की मी विरोधी नेता पद आहे, जी काही सिक्युरिटी, जे काही लवाजमा त्यांना मिळालेला होता तो लवकरच त्यांच्याकडून हिसकावून Congress घेईल, हे पूर्णतः कन्फर्म आहे, निश्चित आहे. आणि केवळ विरोधी नेतेपदच नाही जाणार आहे, त्यांची आमदारकी सुद्धा जाणार आहे. त्यामुळं येत्या म्हणजे पुढची विधानसभेची लोकसभेची निवडणूक येईपर्यंत त्यांना एक पक्षाचा साधा कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे. आणि मित्रांनो, ही जखम उघड आहे आणि या जखमेवरच काल एकनाथ शिंदेंनी जरा थोडंसं मीठ चोळलेलं आहे. काल अधिवेशनात एकनाथ शिंदेंनी अंबादास दानवेंना उत्तर देताना म्हटलं की तुम्ही इतके मुद्दे मांडलेत, हे तुमचं शेवटचं अधिवेशन आहे का? तुमच्या मित्र पक्षाने म्हणजे Congress ने तुमच्या खुर्चीखाली बॉम्ब ठेवलाय आणि तो बॉम्ब ठेवला असला तरी आम्ही आहोत ना तुमचे मित्र. म्हणजे एक प्रकारे त्यांना आमच्या पक्षात म्हणजे शिंदेंच्या ओरिजिनल शिवसेनेमध्ये सामील होण्यासाठी, येण्यासाठी एक ऑफर दिलेली आहे. आणि या ऑफरपेक्षा मी तर समजतो की शत्रूला कोणत्याही प्रकारच्या शिव्या न देता केवळ 4 वाक्य म्हणून कशा प्रकारे ढेर केलं जातं याचं उदाहरण काल एकनाथ शिंदेने दिलंय. एकनाथ शिंदेने काय म्हटलं की Congress ने एक बॉम्ब ठेवलेला आहे आणि लवकरच त्यांचे जे पंख, ज्या पंखाच्या मदतीने Ambadas Danve इतक्या उंच भराऱ्या घेत होते, जितकी क्षमता त्यांची नव्हतीच, पण पंख दिलेत, आता भरारी मारावी म्हणून ज्या प्रकारे ते पुढे येऊन बोलत होते आणि एकनाथ शिंदेंना त्यांच्या सोबत गेलेल्या आमदारांना गद्दार, खोके अशा प्रकारचा उपाध्या ते देत होते, तेव्हा आता त्यांचे पंख हे त्यांचाच मित्र पक्ष म्हणजे Congress च ते छाटेल आणि ते छाटल्यावर तुम्हाला आमचीच मदत घ्यावी लागेल अशा प्रकारचं एक मेसेज एकनाथ शिंदेंनी देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मित्रांनो, खरं बघायचं ना, Ambadas Danve हे काही एकनिष्ठ किंवा उद्धव ठाकरेंचे काही इमानदार नेते नाही आहेत आणि एकनिष्ठ असल्यामुळं एकनाथ शिंदेंकडे ते गेले असं नाही आहे, गेले नाहीत असं नाही आहे. त्यांना फक्त संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांचं प्रभाव जास्त वाढू नये आणि त्यांना कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठीच ते Uddhav Thackeray यांच्या पक्षात होते. आणि लोकसभेत जेव्हा उद्धव ठाकरेंनी चंद्रकांत खैरेंना उमेदवारी दिली तेव्हाच त्यांचा भ्रम हा उडालेला होता, साफ झालेला होता. कारण संभाजीनगरमध्ये एकतर उमेदवारीची आशा ही अंबादास दानवेंना होती आणि लोकसभेत आपणच शिवसेनेकडून म्हणजे त्यांच्या पक्षाकडून उमेदवारी आपल्याला मिळेल अशा प्रकारची अपेक्षा त्यांना होती. पण ऐन मोक्याला उद्धव ठाकरेंनी चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिली आणि सगळाच भ्रमनिरास हा अंबादास दानवेंचा झालाय. आणि तेव्हापासूनच एक प्रकारे खुसफुस सुरू आहे अंबादास दानवेंच्या मनात की आपण Eknath Shinde यांच्या पक्षात जावं, कारण येत्या 3-4 वर्षात कोणत्याही प्रकारची निवडणूक नाही आहे आणि जर पुन्हा एकदा आपल्याला विधान परिषदेवर जायचं आहे तर आपल्याला एकनाथ शिंदेंची शरण घ्यावीच लागेल आणि त्यांच्याशिवाय उद्धव ठाकरेंकडे राहिलो तर मग आपल्याला काहीच भेटणार नाही शिवाय अपमानाच्या. कारण Uddhav Thackeray केवळ त्यांचाच आदर करतात ज्यांच्याकडे काहीतरी पद आहे, काहीतरी त्यांच्या ते उद्धव ठाकरेंना देऊ शकतात. आणि जर Ambadas Danve उद्धव ठाकरेंना काहीच देऊ शकत नाही आणि या उलट जर Ambadas Danve अपेक्षा करत असतील उद्धव ठाकरेंकडून तर उद्धव ठाकरेंचा कोणत्याही प्रकारे Ambadas Danve हे फायदा करून देऊ शकत नाहीत. त्यामुळे Uddhav Thackeray आणि Ambadas Danve यांच्यात आता कोणताही फायद्याचं नातं राहिलेलं नाही. त्यामुळे Ambadas Danve यांना राजकारणात टिकून राहायचं असेल तर एकनाथ शिंदेंची शरण घ्यावीच लागेल. आता मला केवळ पाहायचं हेच आहे की स्वतःला एकनिष्ठ म्हणवणारे आणि दुसऱ्यांना गद्दार म्हणणारे Ambadas Danve किती दिवस अजून एकनिष्ठेचं एक बुरखा ओढून राहतात आणि अजून किती उद्धव प्रेम, आपण किती उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. आता पाहूयात पुढे काय होतंय. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.